मागच्या भागामध्ये आपण वारीतील परदेशी मित्रांबद्दल बोललो होतो, पण आज मी सांगणार आहे वारीत भेटलेली अशी भारतीय माणसं की जी त्यांच्यावर खरोखर संशोधन व्हायला हवं. आता पहिली व्यक्ती म्हणजे दिंडी क्रमांक चार मध्ये माझी ओळख झाली घड्याळजी नावाच्या एका वयस्क व्यक्तीबरोबर. खांद्यावरती पांढरं उपरणं, चेहरा शांत आणि डोळ्यात अपार असं धैर्य. मुख्य म्हणजे ते इंजिनियर होते. जेव्हा त्यांच्या अनुभवांची चव चाखायला लागलो त्याला त्यांनी सांगितलं की बाळा, अष्टविनायक मी तीन वेळा पायी केलेत आणि अकरा मारुतीच्या प्रत्येक ठिकाणी नतमस्तक झालो, ते सुद्धा चालत. आणि महत्वाचं म्हणजे बारा ज्योतिर्लिंग सुद्धा पायी केलेत. आता ही ज्योतिर्लिंग भारताच्या प्रत्येक कोपऱ्यात. मला क्षणभर वाटले ही माणसं चालत जग पाहतात की जगात चालत शिकवतात. एके दिवशी वारीत एक विश्रांतीस्थळी अशीच काही मंडळी एकत्र बसली होती. त्या बोलण्यामध्ये लक्ष गेलं तर कळलं की त्याच्यातले काही जण साडेतीन वर्षांची narmada parikrama करून पूर्ण करणारे होते, तर काही जण नव्वद एकशे आठ दिवसांची पायी narmada parikrama करून चालत आलेले होते. त्यांच्याकडे ना मोठी बॅगा होती, ना पैसे, ना स्लीपिंग बॅग. त्यांच्याकडे होते मनगटावरती बांधलेला एक धागा आणि स्वतःवरती पूर्ण श्रद्धा. या परिक्रमांमधून मिळणारा अनुभव तो फक्त त्यांच्यासाठी धार्मिकच नव्हता, पण हा एक जिवंत प्रयोगशाळेसारखा होता. जीवनाची, शरीराची, मनाची आणि समाजाची ती प्रयोगशाळा. कोसाकोसाने बदलणारी भाषा, पाणी, चव, प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे आवाज, कपडे, श्रद्धा, त्या बदलत चाललेल्या जगामध्ये स्वतःला हरवून पुन्हा एकदा सापडण्याचा तो अनुभव. एक एक पाऊल चालताना आपण स्वतःच्या आतमध्ये खोल शिरत असतो. मी कोण आहे या प्रश्नाला उत्तर मिळू लागलं. खरं पाहिलं तर या सर्व अनुभवावरती संशोधन हे झालंच पाहिजे. किती प्रकारची मानसिक शक्ती लागते हजारो किलोमीटर चालण्यासाठी, कसल्या कसल्या परिस्थितीचा सामना करावा लागत असेल, पाऊस असेल, शरीराचं दुखणं असेल, उपासमार असेल, आणि ह्या सगळ्यामध्ये स्वतःकडे पैसा कुठलाही नाही, तरीही ही माणसं चालतात, कारण त्यांच्या पावलावरती विश्वास असतो, केवळ स्वतःवरती नाही तर परमेश्वरावरती. वारी, परिक्रमा, पदयात्रा या सगळ्या गोष्टी केवळ अध्यात्म नव्हे, या माध्यमातून माणूस मातीचा गंध अनुभवतो, पाण्याचा थेंब जाणतो, ऊर्जेची गरज समजतो, वाऱ्याची दिशा ओळखतो आणि आकाशाच्या अमर्यादेत हरवून जातो. डिजिटल डिस्ट्रॅक्शनच्या या काळामध्ये ही चाल, ही नाती आणि हे अनुभव म्हणजे डिटॉक्सच्या सर्वोच्च उपाय आहेत. आज हजारो भारतीय असे आहेत जे कोणत्याही प्रसिद्धीशिवाय, पैसा, नफा, तोटा न पाहता फक्त आपल्या आतल्या प्रवासासाठी चालत असतात. आणि म्हणूनच मला वाटतं वारी म्हणजे एक चालतं विद्यापीठ आहे. इथे प्रत्येक माणूस एक ग्रंथ आहे आणि प्रत्येक वाटसरू एक संशोधक आहे. तुम्ही अशी कोणती परिक्रमा केली आहे का, किंवा काही अशा असामान्य वाटसरूंना भेटलेत का? जर हो तर कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढच्या भागात वारीबद्दल असंच काहीतरी बोलूया, पण तोपर्यंत विठ्ठल विठ्ठल म्हणत पुढचं पाऊल टाकूया, कारण चालण्यातच चैतन्य आहे. जय हरी विठ्ठल.